दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीतर्फे शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक परिसरात बाबासाहेबांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी नेहमीप्रमाणे शहरातील कानाकोपऱ्यातून बौद्ध उपासक, उपासिका, बहुजन बांधवांनी एकत्रित येत बाबासाहेबांच्या अर्धाकृती पुतळ्याला माल्यार्पण करत अभिवादन केले. यावेळी सायंकाळच्या सुमारास शहरातील विविध प्रभागातून रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी एकच साहेब बाबासाहेब यांच्या घोषणेने वरोरा नगरी दुमदुमून गेली होती. महिलांनी, तरुणांनी लेझिम डीजेच्या तालावर एकच ठेका घेत रॅलीत रंगत भरली होती. रॅलीचे शहरातील प्रमुख मार्गावरून मार्गक्रमण करत बुद्धवंदनेने समारोप करण्यात आले. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उत्सव समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट अरविंद पेटकर यांनी आपले मनोगत व्यक्त करत म्हटले की सदर भीम जयंती उत्सव समारोह हा विविध कार्यक्रम घेत आम्ही तीन दिवस साजरा करतोय. देशातील प्रस्थापित व्यवस्था संविधानावर वारंवार आघात करत आहे, तेव्हा आता सजग जनतेने येणाऱ्या निवडणुकीत मतदानाचा हक्क बजावून संविधानाला नख लावू पाहणाऱ्या व्यवस्थेला हद्दपार करावे असे आवाहन केले. तसेच विद्यार्थ्यांनी फुले शाहू, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार आत्मसात करावे असे म्हटले. याप्रसंगी समितीचे प्रकाश गायकवाड, रेखा तेलतुंबडे, मनोज बनकर तसेच शेकडो बहुजन बांधव यावेळी उपस्थित होते.
आंबेडकर यांची या ठिकाणी जयंती साजरी होत आहे. त्यानिमित्त आमच्यासोबत आहे आंबेडकर उत्सव समितीचे अध्यक्ष मान्य पेटकर सर, त्यांची काय प्रतिक्रिया आपण जाणणार आहोत. अ, सर, काय सांगायला निमित्त अतिशय उत्साहात ही जयंती उत्सव या ठिकाणी साजरा होतोय, संपन्न होतोय, काय बोलाल?
प्रथम मी सर्व वरोरावासियांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या हार्दिक मंगलकामना देतोय. आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव स- समितीतर्फे तीन दिवसीय इथे प्रोग्राम आयोजित केलेला आहे. त्यानिमित्त बाबासाहेबांचा विचार तळागाळातील लोकांपर्यंत, विद्यार्थ्यांपर्यंत आणि सुश सुशिक्षित वर्गांपर्यंत पोहोचला पाहिजे, यासाठी आम्ही ज तीन दिवसीय भीमजयंती उत्सव स महोत्सवाचं आयोजन केलेलं आहे. तर बाबा आज जी देशामध्ये वातावरण तापलेलं आहे ते अतिशय वाईट परिस्थिती देशामध्ये निर्माण झालेली आहे. संविधानावर आघात होत आहे आणि ज्या स्वतंत्र यंत्रणा आहे त्या एका सरकारच्या दबावाखाली काम करत आहे. भारतीय
त्यानिमित्त नागरिकांना काय आवाहन करणार?
तर सर्व नागरिकांना मी आवाहन करतो की जे संविधान विरोधी पक्ष किंवा हे यंत्रणा आहे त्यांचा जनतेने विचार करावा, म्हणजे त्या खुलेआम विरोध करावा आणि मतदानाच्या माध्यमातून ते त्यांनी साबित करून दाखवावं.
विचार करावा.
तसेच विद्यार्थ्यांना जो बाबासाहेब, फुले, शाहू, आंबेडकर तसेच शिवाजी महाराज यांचा जो विचार आहे तो त्यांनी आत्मसात करावा आणि लोकांपर्यंत पोहोचवावा.
धन्यवाद सर. या ठिकाणी बघू शकतोय बाबासाहेबांचं संवैधानिक धोक्यात आहे, तेव्हा तरुणांनी या देशाचे महापुरुष झाले फुले शाहू आंबेडकर, शिवाजी महाराज, संत गाडगे महाराज यांचे विचार आत्मसात करावे असं आवाहन आंबेडकर उत्सव समितीचे अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट पेटकर सर यांनी या ठिकाणी व्यक्त केलं आहे. या ठिकाणी मी हितेश राजनिरे, महाराष्ट्र न्यूज, वरोरा.
प्रतिनिधी हितेश राजनहिरे, वरोरा, चंद्रपूर.